नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला दिलासादायक युक्त बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. खुश खबर कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन व आश्वासित प्रगती योजना लाभाकरिता मोठी बातमी. शासन निर्णय दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत. शीर्षक आहेत जुनी पेन्शन आश्वासित प्रगती योजना लाभाकरता शासन निर्णय निर्गमित बाबत जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे अपडेट आले जुनी पेन्शन योजना व आश्वासित प्रगती योजना संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी या व्हिडिओ मार्फत स्पष्टीकरण करत आहोत. सर्व कर्मचाऱ्यांना होणार लाभ, फार मोठा आर्थिक फायदा. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के वेतन प्राप्त अनुदान प्राप्त झालेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याप्रकरणी तसेच राज्य शासकीय व अन्य कर्मचाऱ्याप्रमाणे तीन लाभाच्या सुधारित योजना अंतर्गत आश्वासित प्रगती योजना संस्थापनाच्या शाळेतील शिक्षकाच्या शिक्षक कर्मचाऱ्यांना लागू होण्यासाठी मंत्रिमंडळाच्या निर्णय घेऊन शासन निर्णय निर्गमित करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य परिषदेच्या वतीने नव्याने स्थापन झालेल्या राज्य सरकारपुढे ठेवण्यात आली आहे. मागणीचे निवेदन माजी शिक्षक आमदार तथा परिषदेचे राज्य कोषा कार्याध्यक्ष नागो गाणार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार तसेच शिक्षण सचिव कुंदन मॅडम यांना दिले असल्याची माहिती शिक्षक परिषदेचे शहर अध्यक्ष बाळासाहेब बोडखे यांनी दिली. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के वेतन प्राप्त झालेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंबंधी करण्याकरिता शिक्षण आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली शासन निर्णय तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तपासणी समिती गठीत करण्यात आली.
व सदर तपासणी समितीला या विषयाचा अहवाल एक महिन्याच्या आत सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. त्यानुसार तपासणी समितीने आपला अहवाल शासनाने सादर केला आहे. याबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेऊ शासन निर्णय निर्गमित करणे अत्यावश्यक व निगडीचे असल्याचे संघटनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले व राज्य शासकीय व अन्य कर्मचाऱ्यांसाठी तीन लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या व्यवस्थापनाच्या शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांना लागू करण्याची शिफारस शासनास करण्या शासन शासनास करण्याबाबत शासन निर्णय दिनांक एकतीस जून दोन हजार एकोणीस अन्वये अभ्यास गटाची नियुक्ती करण्यात आली होती. अभ्यास गटाची अंतिम बैठक सहा मार्च दोन हजार वीस रोजी बालचित्रवाणी कार्यालय पुणे येथे घेण्यात आली व सदर अंतिम बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार अभ्यास गटाचा अंतिम अहवाल शिफारशीसह आठ मे दोन हजार वीस रोजी शासनास सादर करण्यात आला आहे. शासनाने अभ्यास गटाचा अहवाल जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवून शिक्षकांना तीन लाभाच्या सुधारित योजना अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेपासून वंचित ठेवले असल्याच्या आरोप संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवलेल्या अन्यायकारक धोरणामुळे शिक्षक क्षेत्रात प्रचंड संताप निर्माण झाला आहे. याबाबत मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेऊ व शासन निर्णय निर्गमित करण्याची मागणी राज्य शिक्षक परिषदेचे परिषदेच्या वतीने करण्यात असल्याची करण्यात आली असल्याची माहिती बाबासाहेब बोडखे यांनी म्हटले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.